लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री आठवडी बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांनी स्वखुशीने त्याच ठिकाणी थाटली दुकाने. बाजार इतरत्र हलवण्यात येणार या अफवेला व्यापाऱ्यांनी दिला पूर्णविराम. बातमी फुलंब्री. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री मंगळवारच्या आठवडी बाजार इतरत्र जाणार या अफवेला व्यापाऱ्यांनी त्याच ठिकाणी दुकाने थाटून दिलाय पूर्णविराम. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फुलंब्री शहरातील जागृत देवस्थान हजरत सय्यद जमाल शहावली रहमतुल्लाह अलेह यांच्या दर्गा परिसरात अनेक वर्षापासून मंगळवारचा आठवडी बाजार भरत आहे. तर या दर्ग्याच्या इनामी जमिनीवर भरणाऱ्या बाजाराचे लिलाव पूर्वी ग्रामपंचायत व नगरपंचायत मार्फत करून लाखो रुपयांचा मलिदा खाल्ला जात होता. परंतु ज्या दर्ग्याच्या जमिनीवर बाजाराचे करून मलिदा खाणारे दर्ग्याच्या उरसाकरिता एक रुपयासुद्धा देत नव्हते. हेच प्रश्न शहरातील काही नागरिकांच्या जिव्हारी लागले व त्यांनी नगरपंचायतच्या अधिकारी यांना उरूस भरवण्याकरिता लिलावातून काही रक्कम देण्याची मागणी केली असता नगरपंचायतचे अधिकारी यांनी असे उत्तर दिले की बाजार लिलावातून एक रुपयासुद्धा देता येत नाही असे उत्तर देण्यात आले. तेव्हा शहरातील अकबर शाह, अजय गंगावणे व अब्रार खान या तिघांनी दर्ग्याच्या इनामी जमिनीवर भरणाऱ्या बाजाराचे लिलाव थांबवण्यात यावे व येथे बसणाऱ्या व्यापाऱ्यांकडून वसुली करू नये अशी याचिका वक्फ ट्रिब्युनल न्यायालयात दाखल केली असता माननीय न्यायालयाने याचिकाकर्ते यांची मागणी मान्य करून बाजार लिलावावर मनाई हुकूम दिला आहे. तेव्हापासून फुकटाचा मलिदा खाणाऱ्या भुरट्यांचे पोटसूळ उठले आहे. याच मलिदाखोर लोकांनी आज दिनांक 30 जुलै मंगळवार रोजीच्या आठवडी बाजार पारंपरिक जागेवरून इतरत्र हलवण्याचा केविलवाणा प्रयत्न करून पहिला मात्र अनेक वर्षापासून दर्गा परिसरात बाजार व्यवसाय करणारे व्यापारी, शेतकरी व गावकऱ्यांनी कोणाच्याही भूलथापेला बळी न पडता दुसऱ्या ठिकाणी बाजार हलवला नाही. सर्व व्यापारी दर्गा परिसरातील बाजारातच खुश आहेत असे मनोगत व्यक्त करीत दर्ग्याला चादर चढवण्यात आली. जमाल शहा बाबा की जय अशा घोषणा दिल्या.
किसको अडचण नहीं भाई. बाजार है, बाजार के सिवा कहीं जाना नहीं, कहीं हलना नहीं. व्यापार
नागेश भाऊ, तुम्ही बोला, काही बोलायचं का? या इकडे या.
बोला नागेश भाऊ, बोला ना तुम्ही.
लोकांच्या हिताकरता बोला आता.
लोकांच्या
दुसरं काही नाही.
आज आमचा
बरं आहे.
फुलंब्रीचा वार्षिक बाजार आहे, दर आठवड्याचा बाजार आहे. यो बाजारला इथे कोणाला, कोणत्या व्यापारीला, बाहेरच्या व्यापारीला त्रास नाही आहे. तर इथे कोणत्या कोणत्या पण लोकांना, अधिकारी असो कोणी, आमच्या बाजारात कोणाला त्रास नाही द्यायला पाहिजे. ही आमची नम्र विनंती. यो बाजार इथेच भरणार आणि इथेच राहणार, कोणी जाणार नाही, कोणी राहणार.
फुलंब्रीचा बाजार ही गावची शान आहे. जामाशाबाची पांढरी आहे, जामाशा बाबाच्या पांढरी मोज फुलंब्री आहे. आज ती केले. दर गुरुवारी शुक्रवारी लोक येऊन इथं दर्शन करतात, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे.
शाहरुख शाहरुख इधर, शाहरुख इधर.
तुमचं नाव?
ये इनकी शूटिंग लेने की.
माझं नाव रामदास साबळे, मी सिल्लोडचा राहणार आहे. आठवडी बाजार इथं फुलंब्रीत आम्ही दर हप्त्याला भरतो. आम्हाला इथं चिटी जमालच्या बाबाच्या दर्गामध्ये आम्हाला चाराण्याची कोणाची काही तकलीफ नाही, काही भांडणं नाही, तंडणं नाही. जर यांचा काही अपशब्द असेल तर आम्ही त्यावेळेस बाहेर जाऊ शकतो, पण यांचं काहीच म्हणणं नाही आहे. त्याच्यामुळं बाजार कुठेही आलो नाही, एवढी नम्र विनंती.
बोल जमाल शाह बाबा.
कट कर.
चोपडे बोला ना, बोला चोपडे.
सागर बोल.
बोल, बोल, बोल,
अरे बाहेरचे पहिले बाहेरचे.
हाँ, ले ले सर. शाहरुख मेरा शूटिंग करो. शाहरुख शाहरुख इधर, शाहरुख इधर.
तुमचं नाव?
ये इनकी शूटिंग लेने की.
माझं नाव रामदास साबळे, मी सिल्लोडचा राहणार आहे. आठवडी बाजार इथं फुलंब्रीत आम्ही दर हप्त्याला भरतो. आम्हाला इथं चिटी जमालच्या बाबाच्या दर्गामध्ये आम्हाला चाराण्याची कोणाची काही तकलीफ नाही, काही भांडणं नाही, तंडणं नाही. जर यांचा काही अपशब्द असेल तर आम्ही त्यावेळेस बाहेर जाऊ शकतो, पण यांचं काहीच म्हणणं नाही आहे. त्याच्यामुळं बाजार कुठेही आलो नाही, एवढी नम्र विनंती.
बोल जमाल शाह बाबा.
काहीच म्हणणं नाही, बाजार इथे ठेवायचा, काही अडचण नाही, कोणाला तकलीफ नाही.
कोणालाच काही अडचण नाही.
काहीच अडचण नाही ना.
किसको अडचण नाही भाई.
आज आमचा
बरं आहे.
फुलंब्रीचा वार्षिक बाजार आहे, दर आठवड्याचा बाजार आहे. यो बाजारला इथे कोणाला कोणत्या व्यापारीला बाहेरच्या व्यापारीला त्रास नाहीये. तर इथे कोणत्या कोणत्या पण लोकांना अधिकारी असो कोण नाही, आमच्या बाजारात कोणाला त्रास नाही द्यायला पाहिजे. ही आमची नम्र विनंती. यो बाजार इथेच भरणार आणि इथेच राहणार, कोणी जाणार नाही, कोणी राहणार.
फुलंब्रीचा बाजार ही गावची शान आहे. जामाशाबाची पांढरी आहे, जामाशा बाबाच्या पांढरी मोज फुलंब्री आहे. आज ती केले. दर गुरुवारी शुक्रवारी लोक येऊन इथं दर्शन करतात, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे.
आज मंगळवार फुलंब्रीचा आठवडे बाजार राहतो आणि परंपरेनुसार अनेक वर्षापासून हा बाजार जमालच्या बाबाच्या पांढरीत भरत असतो. पण एका वर्षापूर्वी, काही महिन्यापूर्वी या बाजारात होणारा लिलाव ते आठवडे बाजार नगरपंचायततर्फे होत होता. त्या बाजाराच्या लिलावातून आम्ही अजय गंगावाने आणि मी आणि आमच्या अब्रार खान यांनी एक विनंती केली नगरपंचायतला का आठवडे बाजाराच्या लिलावातून उर्साकरिता आम्हाला काहीतरी त्याच्यातून द्या, पण नगरपंचायतने ते आम्हाला देण्याचा अधिकार नाही असं म्हणून टाळलं. आम्ही खिशातून काय द्यायचं ते देऊ असं बोलून आम्हाला त्यांनी टाळलं. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की बाबाची जागा आहे, बाबाच्या जागेवर लिलाव करतात आणि कमवतात, तर बाबाच्या उर्साला काहीतरी वर्षाला एकदा काहीतरी द्यायला पाहिजे यांनी. हे खंत आमच्या मनात होती, म्हणून आम्ही एक याचिका वक्फ टर्मिनल कोर्टमध्ये दाखल केली आणि याचिका करते मी, अजय भाऊ आणि अब्रार खान याचिका करते झाले आणि ह्या लिलावावर इष्ट आणलं आणि इष्ट आमचं वक्फ टर्मिनल कोर्टमध्ये कंटिन्यू झालेलं आहे, ते इष्ट तुटणार नाही. आणि आता आमचं असं म्हणणं आहे का तुम्हाला जर आम्ही बळजबरी करत नाही का तुम्ही इथंच बसा किंवा तुमच्याकडून पैसे घेण्याची कोणी बळजबरी करणार नाही आणि केले नाही आता लोक. बाबाचा आणि आमचा हेतू हा आहे का कोणाचंही शासनाचा किंवा नगरपंचायतचा किंवा शासनाचा नुकसान करणं हे आमचा हेतू नाहीये. शासनाची ही कोणीही दिशाभूल करू नका की आम्ही नुकसान करतो. गावाचं नुकसान नाही करत आम्ही, ना शासनाचं नुकसान करत नाही, कोणत्या व्यापाऱ्याचं नुकसान करत नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच होतं का बाबाला द्या, पण त्यांनी दिलं नाही. आम्ही चंदा जमा केला, वर्गणी गोळा केली, तुमच्यातून भिक्षा गोळा केली आमच्या मुजावर दर्गाच्या, आणि त्या पैशातून एका वर्षाच्या आत आत आम्ही ह्या बाबाला कंपाऊंड केलं. डुकरं कुत्रं ह्या दर्गावर येत होते, ते येणं थांबले याच्यामुळं, आणि या सुशोभीकरण केलं, मिनार लावले. कमीत कमी 3 लाखाचं काम आम्ही इथं केलं. आणि दरवर्षी आम्ही भिक्षा मागून चंदा गोळा करून गावातून उरस साजरा करत असतो. या वर्षी बी जर आम्हाला पैसे जर या वर्गणीतून जमा झाले आणि काही आले आमच्या हातात तर पुन्हा इथं लावू आणि पुन्हा चंदा जमा करून पुन्हा उर्स भरू. एवढंच बोलणं आहे. कोणीही कोणाची दिशाभूल करू नका, कोणाचं काय होणार नाही, व्यापाराला काय तकलीफ होणार नाही. आणि आमचं म्हणणं हा नाही का तुम्ही इथंच बसा, जिथं तुम्हाला योग्य वाटेल तिथं बसा, तुमच्या मनावर आहे, तुम्ही सगळे आहे, तुमचंच करणं आहे. तुम्हाला आम्ही काही मालक नाही आहे, आम्ही काही इथं काही ठेकेदार नाही आहे, तुम्ही या आणि बसा.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.